त्याचं उत्तर व्हॉट्सअप ग्रुपवर मतदारसंघात गेलं कसं, हे लीक कुणी केलं, याची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि गृह विभागाचा विषय, ड्रग्ज सारखा संवेदनशील विषय आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की ह्या जे दोषी आहेत, हे जे लीक करतायत याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि सरकारने यावर निवेदन करावं असं आपण निर्देश द्यावे. तुळजापूर आणि परांड्याच्या ड्रग्सच्या बाबतीत लक्षवेधी क्रमांक 2366 ही लक्षवेधी अध्यक्षांना विनंती करून डिपार्टमेंटला उत्तराला पाठवली. नाही नाही दादा, मी काय सांगतोय, लक्षवेधी लागलेली नाही अजून, पण त्याचं उत्तर, डिपार्टमेंटचं उत्तर व्हॉट्सअप ग्रुपवर गेलं. लक्षवेधी अजून चर्चेला सुद्धा आलेली नाही. लक्षवेधी अजून चर्चेला सुद्धा आली नाही. विभागाचं उत्तर संबंधित त्या विभागाकडनं लीक झालं आणि पोलीस विभागाकडनं कारवाई, पोलीस विभागाचा विषय आहे, गृह विभागाचा विषय आहे, तर ते लीक कसं झालं, उत्तर कसं लीक झालं, अजून ते चर्चेला यायची आहे.
अध्यक्ष महोदय, विभागाकडनं ज्या विभागाकडे लक्षवेधी होती त्या विभागाकडनं ती जर खाली गेली असेल परस्पर, त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
अरे विनोद ताई, थोडा टाळ्या वाजवा. हा विनोद यांनी यांच्या टीमने जे कार्य केलं आहे.
ड्रग्ज प्रकरणातील मास्टर माइंड विनोद पिंटू गंगणे यांच्या हस्ते महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा जाहीर सत्कार करण्यात आलाय. बावनकुळे यांचा पिंटू गंगणे मित्र परिवाराच्या वतीने सत्कार केला गेलाय. कार्यक्रमानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी विनोद पिंटू गंगणे या आरोपीला जवळ बोलवत त्याची पाठ देखील थोपटली आहे.
हा विनोद यांनी यांच्या टीमने जे कार्य केलं आहे.